नाशिकच्या मध्यवर्ती असलेल्या त्र्यंबक नाका या ठिकाणी काल वेश्या व्यवसायाच्या वादातून एका तृतीय पंथ्यांनी एका इसमावर कोयत्याने हल्ला करण्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्याच ठिकाणी पोलीस देखील तृतीयपंथीयांना अडवताना दिसत आहेत. सर्व प्रकार बघता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आता समोर आला आहे. संपूर्ण घटना ही मध्यरात्रीच्या सुमारास असल्याचं समजतंय. नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
धार्मिक नगरी ओळखलं जाणारं हे नाशिक शहर. अगदी काही दिवसापूर्वी पंचवटी परिसरात दोन गटांमध्ये हाणामारी झाली, त्यामध्ये फायरिंग देखील केले. नाशिक शहरामध्ये आता पुन्हा गुन्हेगारी वाढ झाल्याने कुठेतरी आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पडलाय. तसेच नाशिकच्या सीबीएस परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास दोन गटांमध्ये हाणामारी झाली. यामध्ये अ, तृतीयपंथी आणि वेश्या या दोघांमध्ये मारामारी झाल्याने तृतीयपंथीकडून कोयतेने हल्ला करण्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. यामध्ये खरं तर ही गोष्ट पोलिसांसमोर घड संपूर्ण हा प्रकार पोलिसांसमोर घडलेला आहे. विशेष म्हणजे पोलिसांसमोर घडल्यामुळे कुठं कायदा सुव्यवस्थेचा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. यामध्ये चार पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि अशा या घटना जर घडत असतील तर कुठेतरी नागरिकांमध्ये पोलिसांबाबत प्रतिमा ही मलिन होताना दिसून येत आहे. News world Marathi twenty four Nashik, प्रतिनिधी प्रकाश दुर्वे.